नाशिकच्या सिन्नर तालुक्यामध्ये मात्र वावी गावामध्ये एक प्रकरण घडलं, ते म्हणजे मुलीला रस्त्यावरून किडनॅप केलं गेलं. मात्र हे प्रकरण जेव्हा पोलिसांनी हाताळलं त्यावेळेस मात्र धक्कादायक खुलासा समोर आला. ते म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील वावी गावात आईसोबत रस्त्याने पायी जाणाऱ्या तरुणीचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. हा संपूर्ण प्रकार मीडिया आणि सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि या प्रकारामुळे मात्र तरुणीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला. मात्र घडलं मात्र वेगळंच, कारण की याबाबत वावी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांसमोर एक धक्कादायक माहिती समोर आली. पत्नी नांदायला येत नाही म्हणून तिच्या पतीनेच मित्रांसोबत तिला पळवून नेलं. काही दिवसापूर्वी अपहरण झालेल्या तरुणीने वैभव पवार या मुलासोबत प्रेमविवाह केला होता. मात्र काही दिवसानंतर दोघांचे भांडण झालं. तरुणीने आई आईच्या घरी निघून आली. मुलीला पुन्हा नवऱ्याकडे जाण्यास आईने विरोध केला. त्याचाच राग मनात धरून जावयानेच मित्राच्या मदतीने स्वतःच्याच पत्नी पत्नीला बळजबरीनं कारमध्ये बसवलं आणि शिर्डीला घेऊन गेला. मात्र पोलिसांनी तात्काळ तपासाचं चक्र फिरवत संशयित पतीला देखील ताब्यात घेतलं.